लाईव्ह यायचं कारण खूप दिवसांनी व्हिडिओ करू करू करतो असं, पण काम करतो ती जागा लोणीकंद. आणि आता पावसामुळे ना वातावरण ना इकडचं पण बाप झालं आहे, म्हणजे असं वाटतं इथं पण हलू नाही, कारण सेम गावचं फिलिंग आहे, सेम टू सेम. ते बघा, तुम्हाला दाखवतो, तुम्ही पण म्हणाले यायला कुठे लोणावळ्याला काम करतो का काय. हो बघा बघा, असा रस्ता डांबरी रस्ता, असं वाटतं का फॉरेनमध्ये काम करतोय, आहे का? एकदम ब्रँड क्वालिटी, सगळं हिरवं हिरवं गार झालं आहे. काम आहे रिस्की, पण वातावरण बघा की सगळं हिरवंगार. इथं आम्ही कधी कधी ससे, नंतर मोर कंटिन्यू असतात इथं रात्री 6 नंतर ससे मोर. एक नंबर वातावरण. गावचं जायचं प्लॅनिंग केलं आहे, बघू. पण कामाचा व्हिडिओ करायचा होता लई दिवसातनं, पण आज म्हटलं थोडा वेळ भेटला आहे, पाऊस पण थोडा पडत नाही, बनवूया. पण बाप लोक आणि नवीन माझा लुक कसा वाटला ते पण सांगा कमेंट्समध्ये. आता थोडासा केला आहे ट्राय, नाहीतर मग आपलं सगळेच काढणार आहे. <laughs> सगळे काढले तर लय लोक शिव्या घालतात, म्हणून सगळी नाही काढलेली. पण हे नवीन लुक आहे बघा, थोडं ठेवलं आहे. लोक काय काय कमेंट्स करतील गाणड्या, ते काय सवयच आहे लोकांना गाणं बोलायची, पण ठीक आहे ना. आपली दाढी, आपले मिशा, आपण काय बी करू शकतो हो. चला, बाय बाय.